आज महायुतीची महासभा मुंबईच्या शिवाजी पार्कच्या मैदानावरती होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसेचे अध्यक्ष raj thackeray त्यासोबतच महायुतीचे सर्व दिग्गज नेते यावेळी मंचावरती एकत्र दिसतील. या सभेला आता भाजपचे ज्येष्ठ नेते राम नाईक सुद्धा पोहोचले आहेत. यावेळी त्यांनी बाळासाहेब ठाकरे आणि सगळ्या जुन्या सभेच्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी.
राम नाईक आपल्यासोबत आहेत. सर, आज खऱ्या अर्थानं आज एक महायुतीची महासभा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी इकडे येणार आहे, raj thackeray इकडे, महायुतीचे सगळे नेते इकडे आहेत. काय सांगाल तुम्ही?
हा मुंबईच्या वेळोवेळी झालेल्या मोठ्या मोठ्या निवडणुकीच्या ज्या सभा झाल्या, आणीबाणीच्या कामात झाली, नंतर झाली, संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला झाली, या सगळ्यावरती मात करणारा अशा प्रकारचा हा कार्यक्रम होईल. कारण मी सगळ्या इतक्या वर्षात या सगळ्या सभा पाहिलेल्या आहेत. त्यातल्या काही सभा तर मीच व्यासपीठावरून व्यवस्थित अरेंज केलेल्या आहेत. आणि म्हणून एक जबरदस्त अशी, आणि ही जबरदस्त लोकांच्या मनातली जी इच्छा आहे त्यातून व्यक्त होते आहे. आणि निश्चित तौर पर या सभेचा महाराष्ट्राच्या राजकारणावर आणखीन एक चांगला परिणाम होईल असं मला वाटतं.
सर, तुम्ही अर्थातच खऱ्या अर्थानं शिवतीर्थावर तुम्ही अनेकदा आलात, बाळासाहेबांची भाषणं तुम्ही पाहिली आहेत. आज raj thackeray सुद्धा या महायुतीच्या सभेत भाषण करणार, नरेंद्र मोदी येत आहेत, हे सगळं कसं काय पाहता तुम्ही दोघांचं एकत्र?
नाही, काय यात प्रत्येक वक्ता त्या वक्त्याचे भाषण करण्याची पद्धती आणि त्याच्या मनात असलेला मसाला की ज्याच्या आधारावरती त्यांनी करायचं आहे, याचं संगीत कसं जुळतंय तिन्हीचं, त्याच्यावर बरंचसं अवलंबून आहे. आणि त्या याच्यात मग असं दिसून येऊ शकेल किंवा काही लोक अटल बिहारी वाजपेयींच्याशी तुलना करतील तर ते एक वेगळेच वक्ते होते, ते साहित्यातले वक्ते होते. पण असे वक्ते कधीतरीच. आत्ता जे मला दिसतंय ते मोदीजी, त्याचबरोबर raj thackeray यांची भाषणं तडाखेबंद होतील आणि स्वाभाविकपणानं अन्य महायुतीचे जे नेते आहेत त्यांची भाषणं होतील, एकापेक्षा एक चांगली होतील. पण मला असं वाटतंय की आजच्या या सभेने साऱ्या महाराष्ट्रात महायुतीच्या बद्दलची आणखीन चांगली भूमिका तयार होईल.
खूप खूप धन्यवाद सर आमच्या बातचीत. तुम्ही बघू शकता आताच इकडे ज्येष्ठ नेते राम नाईक इकडे आलेले होते आणि आताच ते इथे पोहोचले आहेत. राम नाईक खऱ्या अर्थानं अनेक वर्ष खरं तर भारतीय जनता पार्टीचा एक चेहरा राहिलेला आहेत. बाळासाहेबांची अनेक भाषणं त्यांनी ऐकले, त्यांच्यासोबत बसलेले आहेत आणि आज महायुतीचा जेव्हा raj thackeray आणि नरेंद्र मोदी एकत्र मंचावर येणार आहेत, एक नवा अध्याय जेव्हा लिहिला गेला तेव्हा पण ते आता या अध्याय पाहण्यासाठी इथं आलेले आहेत. विक्रांत सावंत, pudhari News, Mumbai.